तेही आम्ही आता 40 आणि 30 फूटवर पाणी.
नाही, जेव्हा तुम्ही या कामाची सुरुवात केली तेव्हा एक तर पूर्ण तालुक्यात नसेल केलेली, काही भागामध्ये केली असेल, तर जिथं सुरुवात केली तिथं पाणी किती किती खाली गेलेलं होतं आणि आता तिथली काय स्थिती आहे?
खाली नाही, काही जागावर तर पाणीच राहिलं नव्हतं.
हम्म.
म्हणजे 500 फूटवर बोर केलं तर पाणीच संपलं होतं. जे 67मध्ये 65 असेल या 70 असेल, तर मी ज्यावेळी 2002मध्ये सुरुवात केली तर कितीतरी हजारो एकरमध्ये पाणी गायब होऊन गेलं होतं.
हम्म.
आणि होता तर थोडाफार असा पाणी होता आणि लोकांना पीक टाकायला ते विचार करायचे. त्यावेळी आमच्या जमान्यामध्ये 2-4 हजार एकर केळी पिकायची, कारण केळीला पाणी फार लागतं. आज आपल्याला पटणार नाही, आमच्याकडे 1 करोड झाड केळीचे आहे.
हो.
रेव्होल्युशन होऊन गेलं. आणि मागच्या 3 वर्षामध्ये लोकांनी 20 लाखपासून तर 4 कोटी रुपयेपर्यंत कमवणारे आमच्याकडे शेतकरी होऊन गेले. आणि यावर्षी बी 1 कोटी झाड आमच्याकडे आहे.
1 कोटी झाड म्हणजे साधारण किती एरिया त्याच्यामध्ये?
समजा की हजारो एकर, 1 एकरमध्ये 3-4 हजार झाड येतात.
हम्म.
हजारो एकर आता लागवड चालू झाली.
हम्म.
आणि दुसरी त्याच्यामध्ये असं आहे की ते पूर्वी तर दिल्लीला पाठवायचे, मग श्रीनगरला, आता 1 नंबर आमच्या शिरपूरचं नाव आहे, ते सोडून आता लोक एक्सपोर्ट करायला लागले.
हम्म.
आणि एक जमान्यामध्ये 500 रुपये केळी विकली जायची आणि त्याचा खर्च होता 3000 रुपये क्विंटलच्या. आता साहेब लास्ट 3-4 वर्षामध्ये परिस्थिती अशी झाली की 3000 रुपये क्विंटलपासून तर 1200 रुपये क्विंटलपर्यंत त्यांना पैसे मिळायला लागले. आणि 30 लाख, 40 लाख, 1 करोड, 2 करोड, 3-3 करोड रुपये कमवणारे शेतकरी आमच्याकडे तयार झाले. आणि ते एक टाईपचं रेव्होल्युशन तयार झालं. आणि माझ्या मनामध्ये एक होतं की त्यांच्याकडे शेतकरीला काय पाहिजे, तर ग्रामीण भागामध्ये त्याची जमीनमध्ये पाणी पाहिजे. का पावसाचा आता भरोसा राहिला नाही, एकदा पडतील तर 5 इंच पडून जातील आणि नाही पडणार तर 10 mm बी पडणार नाही. आणि त्यामुळे त्यांच्या जो शेतीला जे पाणी पाहिजे ते टाईम टू टाईम मिळत नव्हतं. आणि त्यामुळे आता आम्ही हे 3 टाईम पाणी देऊ शकू, अरे 12 महिने पाणी देऊ शकू, अशी लाखभर हेक्टर जमीन, एकर जमीन पाणी खाली येऊन गेली. आणि मी 450 धरण बनवले. महाराष्ट्रात कोणाकडेही इतके 1 करोडपासून ते 175 करोड लिटर थांबू शकेल असे धरण मी बनवले. आणि 175 कोटीचा प्रश्न नाही आहे. पहिले 7 दिवस पाणी येईल, 175चं धरण भरून गेला.
मग नंतर तो खाली होतो, मग नंतर आणखी त्याच्यामध्ये 50 कोटी परत सेकंड टाईममध्ये भरतो, परत तो खाली होतो, परत 25 कोटी भरतो आणि मग लास्टमध्ये आणखी फुल भरून देतो.
हं.
त्यामुळे कमीत कमी एका डॅममध्ये 100 कोटी लिटरचा असला तर तो 300 कोटी लिटर पाणी नीचे उतरवतो आणि उचलणारा तितकं पाणी उचलत नाही.
हं.
त्यामुळे 700, 800, 1000 फूटच्या पाणी जिथे पाणीच संपलं होतं तिथे काही जागा 20 फूट, 50 फूट, 70 फूट, 100 फूट पाणी येऊन गेलं. आणि माझ्या एक ग्रामीण भागाच्या विकासाच्या एक माझी स्वतःची कल्पना आहे, ते थोडंसं आपण समजून घ्या.
हं. हं, हं.
रोड आहे, पूल आहे, ते तर होत राहील आणि ते होतात, ते कोणी MLA करू शकतो आणि सरकार बी करू शकते. पण माझी 5 चीजवर लक्ष घालायला पाहिजे. rural development जर करायचं असेल, गरीब माणसाचं जीवन बदलायचं असेल तर पहिला त्याची जमीनमध्ये पाणी यायला पाहिजे, दुसरा त्याचे मुलं चांगलं एज्युकेशन करायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी फार मोठा परिवर्तन आणलं आहे. महाराष्ट्रात नाही पण देशामध्ये माझ्यासारखा तालुका मी असं मानतो एखाद दोन असेल तर असेल, कारण माझ्याकडे 72,000 वस्तीचं गाव आहे आणि 44,000 मुलं शिकतायत.
हं.
आणि तुम्ही त्याची कल्पना करा की तितकी राहण्याची व्यवस्था नाही आहे, पण लोकांनी स्वतः घर बनवून दिले, उपर त्यांनी 5 रूम ठेवलेले आहे. मी 1000 रूम मुलांची आणि 1000 मुलींची मी हॉस्टेल बनवून ठेवलेली आहे. आणि हजारो लोकांनी स्वतःचे वर 4 रूम 5 रूम बनवलेले, एकमध्ये कमीत कमी 1,500 आणि जास्त जास्त 2,000 रुपया एक मुलाला राहायला करतात. आणि कमीत कमी 10, 15, 20 मुलं ठेवले तर 80,000 लाख रुपये मिळतात. आणि कुणी स्त्री मेहनती असली तर ते सगळ्यांना जेवण बी ते 4 मुलींना आणून ते जेवण बी देते.
हं. हं. हं.
त्यामुळे आमच्या गावाचं परिवर्तन होऊन गेलं. आपल्याला पटणार नाही, जे 1 रुपया स्क्वेअर फीटमध्ये जे जगा जे आजच्या 30 वर्षापूर्वी विकायची, तर आता संपूर्ण शहरामध्ये 3,000 रुपये स्क्वेअर फीट कमीत कमी आणि हायेस्ट 20,000 रुपये स्क्वेअर फीट जागा प्लॉटसाठी विकली जाते. दुकान वगैरे त्याचे रेट वेगळे आहे. तर अशी परिस्थिती शिरपूरमध्ये झाली आणि त्याच्यामध्ये प्रत्येक माणूस घर बनवतो, वर 5-7 मुलांना, आणि कमीत कमी माझ्या हिशोबाने 200 खानावळ आमच्याकडे चालते.
हं.
आणि शिक्षण म्हणजे असं चालू शिक्षण नाही आहे. तर माझ्याकडे जे शिक्षण आहे, मी असं नाही सांगू शकत की मुंबईची टॉप कॉलेजची बरोबरीमध्ये फक्त 10% मागे असेल, जबकी पूर्ण महाराष्ट्रात जर शिरपूर जसं शिक्षण जर झालं तर त्याची जीवन बदलू शकतं. हजारो मुलं अमेरिकाने सगळीकडे फॉरेनमध्ये आमच्याकडे गेलेले आहे. हजारो मुलं मुंबई, पुण्याला त्यांच्या फॅमिलीचं शिफ्ट हो गए.
शिफ्ट झाले.
असे कमीत कमी शिरपूर शहरामध्ये 1000 ते 1500 घर असे आहे की ते खाली होऊन गेले, लॉक मारून दिलं, मा बाप बहीण भाऊ सगळ्यांना घेऊन ते घेऊन गेले, कारण त्यांची पगार वगैरे हे सगळी चांगली होऊन गेली आणि त्याच्याने परिवर्तन होत चाललं आहे. आता मी NMIMS चालवतो, त्याची बी मी त्या तिथे एज्युकेशन संस्था आहे चालू केलेली आहे. एक military school आहे साहेब, हा महाराष्ट्रात कोणी करत नाही हे मी आपल्याला सांगतो की मी तिथे करीबन 45 मुलं आदिवासी घेतो, 20 मुलं ओपनचे घेतो, 10 शेड्यूल कास्ट घेतो आणि 75 मुलांना मी 8वीपासून तिथे घेऊन गेलेलो आहे रेसिडेन्शियल. तेही आम्ही त्यांची परीक्षा घेऊन त्याच्यामधले मुलं घेतलेले आहे आणि ते मुलांना आम्ही 8वीपासून इंजिनिअरिंग, IIT आणि नीट हे दोघांची प्रॅक्टिस करायला लावतो. 7 टीचर मुंबईहून मी घेऊन गेलेलो आहे, करीबन 6-7 लाख रुपये त्यांना महिन्याचा पगार देतो आणि सगळं मिळून दरवर्षी 4 कोटी रुपये NMIMS university त्यांच्यावर खर्च करते. तर थेट 12वीपर्यंत आम्ही ठेवतो नाही, दरवर्षी आम्ही 15-12 डॉक्टर बनवतो, इंजिनियर वेगळे बनवतो. शिरपूर एक असं गाव आहे की तिथे 60-70 आदिवासी डॉक्टर, पूर्वी माझी 4 आश्रमशाळा होती, त्यामुळे तिथे 60-70 आदिवासी डॉक्टर होऊन गेले आणि आता दरवर्षी 12-15 डॉक्टर होत आहेत, ते इंजिनियर वेगळे होतात. टॉप क्लास IIT कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन मिळते. इथेही गव्हर्मेंट कॉलेज आपली डॉक्टरची इथे गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये त्यांना जागा मिळून राहिली आणि दरवर्षी मी त्याच्यावर 4 कोटी रुपये आमची NMIMS त्याच्यावर खर्च करते. म्हणजे एक ओव्हरऑल जर आपल्याला ग्रामीण भागाचा विकास.